ड्रायव्हर संपाचा मोठा फटका, अनेक शहरात इंधनाचा तुटवडा. हिट अँड रन या कायद्याविरोधात देशभरात सर्वत्र आंदोलने. सरकारने या कायद्याअंतर्गत वाहन चालकाविरोधात कठोर भूमिका घेतली. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्यात सुधारणा विरोधात ट्रक आणि डंपर चालकांचा देशभर चक्काजाम आंदोलन. हा कायदा चुकीचा आहे आणि तो परत घेतला पाहिजे असं ट्रक चालक आणि डंपर चालक यांची मागणी आहे. महाराष्ट्रामध्ये ट्रक चालकाने आक्रमक पवित्रा घेत पोलिसांवर हल्ला केला आहे. या आंदोलनाचे पडसाद संपूर्ण देशभर उमटत आहे. या कायद्यानुसार कुठल्याही ट्रक किंवा डंपर चालकाने कुणाला चिरडले तर त्याला 10 वर्षाची जेल होऊ शकते. त्याशिवाय ट्रक चालकाला 7 लाखाचा दंडही भरावा लागू शकतो. याआधी आरोपी ड्रायव्हरला जामीन मिळत होता, त्यामुळे तो बाहेर येऊ शकत होता. त्याचबरोबर 2 वर्षाची शिक्षाची तरतूद केलेली होती. या कायद्याविरोधात ट्रक चालकांची संतापाची भावना उसळली आहे. हा कायदा कठोर आहे आणि सरकारने तो परत घ्यावा अशी मागणी सर्वत्र होत आहे. ट्रक चालकांच्या या देशव्यापी आंदोलनाचा फटका सर्वसामान्य व्यक्तींना बसत आहे. या संपामुळे इंधनाची वाहतूक थांबली आहे, त्यामुळे पेट्रोल पंपावर इंधनाचा तुटवडा दिसत आहे. या आंदोलनाविरुद्ध सरकार नेमकी कोणती भूमिका घेईल ही पाहण्यासारखी गोष्ट आहे. ड्रायव्हरच्या आंदोलनाविरुद्ध सरकार या कायद्यात काही सुधारणा करेल की नाही ही गोष्ट लवकर आपल्याला कळेलच. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण एक नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.